नमस्कार मंडळी, कसे आहात? आजचा व्हिडिओ आहे ना खूप फायदेशीर आहे आणि लगेच सेव्ह करून ठेवला पाहिजे. आता गणपतीची आरती करायचं म्हटलं की प्रसाद वाटावा लागतोच की हो. मग प्रसादाला रोज नवीन नवीन करायचं काय? मोदक तर एक दिवसाचा झाला आणि दुसऱ्या दिवशी बनवायचं काय? तर चिरमुऱ्याला छान असं ट्विस्ट द्यायचा आणि ते आपण तयार करणार आहोत चिरमुऱ्यापासून गोड लाडू हो. तर अगदी आपण बाजारात गेल्यानंतर 10 रुपये 10 रुपये म्हणतात ना, त्याच्यापेक्षा स्वस्त हा आपला चिरमुऱ्याचा लाडू तयार करणार आहोत. म्हणजे कसं 5-10 रुपयाचा, 5 रुपयाचा आपल्या चिरमुरा, 2-3 रुपयाचा गूळ आणि हे लगेच तयार होतात आपला हायजीन असा आपल्या चिरमुऱ्याचा लाडू घरच्या घरी. आणि मला माहीत पण नव्हतं बरं का एवढं झटपटसुद्धा हा लाडू तयार होतो. तर प्रमाण तुम्हाला सांगते, चिरमुरे मी घेतले होते 3 वाटी आणि 3 वाटीला 1 वाटी गूळ घेतला होता आणि एका वाटीला अर्धी वाटी पाणी असं ठेवलं. तर आता हे चिरमुरे ठेवल्यात बाजूला, मऊ पडले असते तर तुम्ही गरम करून घेतले तरी सुद्धा चालतात. आणि पाक करायला ठेवला आहे, पाक अगदी 7 मिनिटांमध्ये पाक तयार झाला आहे. तर हे तर मी ताटाला तूप लावून घेतलं आहे. ही पाकाची तुम्हाला सांगते, आपण ज्या पद्धतीनं शेंगदाणे चिक्की करतो ना त्याच पद्धतीनं हा पाक करायचा लाडवासाठी. एकदम कुरकुरीत क्रंची असा लाडू तयार होतो बरं का आणि टेस्टला सुद्धा छान लागतो. विकतचं वेगळंच असं स्मेल येते, वास येते बरं का, पण आपण घरगुती करतो ना, थोडंसं तूप लावलं असतं, तूप घातलं असतं ना, त्याला ना चव वेगळीच येते ह्या लाडवाला. तर अजूनसुद्धा पाक तयार झाला नव्हता, त्यामुळे म्हटलं 1 मिनिट आणि थोडंसं हा पाक तयार करून घ्यायचा, म्हणजे हा पाक एकदम परफेक्ट होतो. आपण शेंगदाण्या चिक्कीला पाक करतो ना तशाच पद्धतीने हे पाकाचं फक्त प्रमाण व्यवस्थित असलं ना लाडू ना एक नंबर होतो आणि होतो सुद्धा झटपट बरं का, 10 मिनिटात. तर आरतीला इथं उभे राहिलं तर आपण मागच्या मागे लाडू केले तर सुद्धा चालतात, लाडू लगेच होतात 10 मिनिटात, कारण की पाकच होण्याची फक्त हे असतं आणि गरमागरम लाडू बांधले जातात त्यामुळे पटशीना होतं. तर पाक लगेच चिटाकला होता, गरम झालता, परफेक्ट असं झालता. बघू शकता ना व्हिडिओमध्ये, अशा पद्धतीने हा पाकाचा खडा तयार झाला पाहिजे करकरीत असा. तर पाण्यामध्ये निघत नव्हता बघा, एकदम खरखरीत असा झालता, बघताय ना तुम्ही व्हिडिओमध्ये. तशा पद्धतीने पाक करायचा म्हणजे तुमचं लाडू ह्या चिरमुऱ्याचा कधीच बिघडणार नाही, एकदम परफेक्ट होणार, बाजारामध्ये मिळतात तसं. तर हा पाक लगेच रेडी झालाय की त्यामध्ये 1 चमचा तूप घालायचं, म्हणजे छान असं त्याला स्वाद येतो ह्या लाडवाला. तर ऑप्शनल आहे, असलं तर घातलं तरी चालतं, नसलं तरी सुद्धा चालतं. तर लगेचच आपण हा चिरमुरं घालून घ्यायचं आणि मिक्स करून द्यायचं. तर गॅस बंद करायचं बरं का, शेगडी आहे ते बंद करून द्यायची आणि नंतरच हे मिक्सम करायचं, नाहीतर काय होतं पाक जास्त पुढे जाण्याची शक्यता असते, चिटका चिटकीची भानगड असते. आणि हे छान असं हे मिक्स करून द्यायचं चिरमुरं आणि ह्या गुळाचं मिश्रण छान असं. तर तुम्हाला सुद्धा आरतीच्या वेळेला प्रसादाला काय कोडं करायचं प्रॉब्लेम होत असेल तर घरातलं जे कोपऱ्यात आपल्या डब्यातलं कुठं तर चिरमुरं काढायचं आणि लाडू तयार करायला घ्यायचं, मुलं सुद्धा हावऱ्या हावऱ्या खातात आणि हे आपलं प्रसाद सुद्धा होतो छान असा. तर बघा इथं घ्यायचं ताटात काढून आणि गरमागरम हाताला तूप लावायचं किंवा तेल लावलं तरी चालतं, म्हणजे हाताला चटका सुद्धा बसत नाही आणि हाताला वळलं सुद्धा जातं, हाताला चिटकत नाही. तर बघा इथं काढून घेतलं आहे ताटाला आणि ताटाला विशेष मी तूप लावलं आहे आणि म्हणजे खाली चिटकत नाही, तर हाताला थोडं तूप लावलं आहे आणि लगेचच वळायला घ्यायचे. तर म्हणजे गरमागरम आहे तवच वळण घ्यायचं, नाही तर काय थंड झालं की नाही वळता येत नाहीत, कठीण होतात, म्हणजे ओबडधोबड असा आकार होतो, खायला छान लागतात, टेस्ट लागतात, पण आपण गोल गोल पाहिजेत ना लाडू, लाडू कसे गोल असतात ना.
तर असे गोल गोल मी चिरमुरेचे लाडू तयार करून घेतले आहेत आणि लगेचच आपल्या गणपती बाप्पाला नैवेद्य ठेवायचा. आणि हा व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या सोनाली किचनला जाता जाता सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. अगदी साधी सिंपल रेसिपी असतात बरं का आपल्या सोनाली ताईच्या. तर माझे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर प्लीज प्लीज जाता जाता सबस्क्राईब करा बरं का. आणि मोदकाचे सुद्धा व्हिडिओ टाकले ते सुद्धा नक्की बघा. एकदम कुरुम कुरुम छान असे लाडू तयार झालते. देव पण खुश, मुलं पण खुश आणि आपण सुद्धा खुश. आणि खाऊन फक्त म्हणायचं भारीच की ओ. आणि गणपती बाप्पा मोरया.